नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डोसा बघणार आहोत, पण तेही अगदी आपल्याकडे चटणी नसेल किंवा कुठलीही भाजी नसेल तर आपण हा डोसा अगदी सहजरित्या बनवू शकतात. तर बॅटर मी इथे आपल्याला दाखवल्याप्रमाणे बघू शकतात, अगदी छान असं फ्लफी झालेलं आहे आणि खूप छान आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. तर बॅटरची मी इथे आपल्याला पूर्ण हे सांगेल की तांदूळ वगैरे किती घेतलेले आहे. तर सर्वात आधी डोसा घालण्यासाठी मी आपल्याला खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स देणार आहे, तर त्या फक्त आपण फॉलो करा आणि बॅटर पण आपलं व्यवस्थित असलं ना, अगदी मार्केटमध्ये जसा भेटतो ना तसाच पेपर डोसा आपण घरी सहजरित्या बनवू शकतात. तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला तव्यावर एक चमचा बॅटर घालून घ्यायचं आणि त्याच चमच्याने मी छान असं फिरून घेतलं. फिरून घेतल्यानंतर मी इथे आपल्याला दाखवलं की फ्लेम अगदी लो होती माझ्या याची गॅसची, तर मी इथे आपल्याला तवा साईडला करून दाखवला. सुरुवातीला फ्लेम अगदी लोच ठेवायची आपल्याला. लो ठेवल्यानंतर आता मी इथे माझ्याकडे भाजी होती बटाट्याची, तर ह्या पण भाजीची मी आपल्याला रेसिपी सांगेल. तर ही भाजी आपल्याला छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. स्प्रेड करताना अगदी थोडं तेल घालायचं आहे. तर इथे ज्या आपल्याला मी टिप्स देणार आहे, सर्वात प्रथम ती म्हणजे आपल्याला डोसा घालायच्या आधी तव्यावर तेल घालायचं नाही आहे. जर आपण तेल घातलं तर आपला डोसा तव्याला छान असा चिटकणार नाही, तो निघून येईल आणि त्याच्यामुळे तो पेपर डोस्यासारखं त्याला टेक्स्चर येणार नाही. तर ही एक पहिली टीप आहे, आपल्याला तेल बिलकुल घालायचं नाही. दाखवल्याप्रमाणे मी अगदी थोडं थोडं आणि डोशाच्या वरूनच तेल घातलेलं आहे, अगदी डायरेक्ट तव्यावर तेल घातलेलं नाही आहे. तर फक्त जेव्हा आपण भाजी लावतो ना तेव्हा आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे काठांना वगैरे, कारण की डोसा काढण्यासाठी त्रास होणार नाही. आता हा पहिला डोसा आहे. पहिला डोसा शक्यतो आपल्या पोळ्यांच्या तव्यावर अगदी चिटकून जातो, काढण्यासाठी थोडासा त्रास होईल, पण नंतरचे डोसे आपले अगदी सहजरित्या निघून येतात. तर मी इथे दाखवल्याप्रमाणे भाजी अगदी व्यवस्थितरित्या स्प्रेड करून घेतली. स्प्रेड केल्यानंतर थोडंसंच तेल लावून डोसा अशा प्रकारे काढून घेतला. तर आपण चमक बघू शकता डोशाची, अगदी शाईन करतोय. आता त्याच नुसार आता मी इथे आपल्याला पुन्हा एक दुसरा डोसा दाखवते. जेव्हा आपल्याकडे जर भाजी नसेल तर अशा पद्धतीने आपण करू शकतात. हे बघा, डोसा घातल्यानंतर आपल्याला जे बॅटर घालतो ना, जे मध्ये जाड असतं ना ते असं सराट्याने पूर्ण काढून घ्यायचे. काढल्यानंतर आपला डोसा अगदी प्लेन होऊन जातो. आता शेजवान चटणी घातली मी. सपोज आपल्याकडे जर भाजी नसेल तर जी पण चटणी अगदी आपल्याकडे जर ती लसणाची असेल ना, लसण आणि लाल मिरची, खूप छान चव येते. नक्की आपण ती चटणी करा.
फिक्क्या लाल मिरच्या आणि लसूण घालून ती घालायची किंवा शेजवान चटणी आपल्याकडे जे असेल ते, किंवा नसलीच तर फक्त बॉईल बटाटा असेल ना तो घ्यायचा आणि तिखट घालायचं. चटणी नसले तरी काहीच हरकत नाही आहे. असा बटाटा घ्यायचा आणि छान असं किसणीने किसून घ्यायचं. आता लहान मुलांना वाटेल हा चीजच डोसा आहे आणि खूप आवडीने खातील, तर अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि मुलांना द्या, अगदी आवडीने खातील. तर बघता क्षणी असं वाटतंय चीजच आहे. आणि मी इथे आपल्याला जवळून पण दाखवते डोसा अगदी छान असा चीजी दिसतोय. चीज न घालता आपण हा चीजी डोसा मुलांना देऊ शकतात, मुलं खूप आवडीने खातील. आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे, चालू होणार आहे, तर मुलांना अशा जर आपण रेग्युलर डोसा न देता अशा जर वेगळ्या पद्धतीने दिलात ना, मुलं अगदी आवडीने खातील. पिझ्झा डोसा पण म्हणून आपण मुलांना हे देऊ शकतात. आता मी इथे काहीच व्हेजिटेबल घातले नाही, पण आपण आहे ना थोडासा कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, कोथिंबीर वगैरे जर वरून घातलं तर हा अगदी आपला पिझ्झा डोसाच तयार होणार आहे चीज न वापरता. आणि चव खूप छान झालेली आहे. आपण चमक बघू शकता डोश्याची, अगदी शाईन असं व्यवस्थित आलेला आहे. आता मी साधा पेपर डोसा बनवून घेते. तर सर्व डोश्यांची प्रोसेस एकच आहे, आपल्याला फक्त तेल घालायचं नाही आहे, अगदीच थोडंसंच डोश्याच्या वरून घालायचं आहे दाखवल्याप्रमाणे. तर मी इथे आपल्याला बॅटरचं सांगते. मी इथे 4 ग्लास तांदूळ घेतलेले होते, 1 ग्लास त्याला आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि अर्धा ग्लासमध्येच आपली हरभऱ्याची आणि तुरीची डाळ मावली पाहिजे. म्हणजे अगदी 2 ते 3 चम्मच तुरीची डाळ आणि 2 ते 3 चम्मच हरभरा डाळ, असं हे मिश्रण आपल्याला छान मिक्सरमध्ये काढून फर्मेट करायचं आहे एक दिवस. आता डोसा आपण जसं मार्केटमध्ये भेटतो ना, बघा अगदी आपण ज्याच्यावर पोळ्या बनवतो मी त्याच तव्यावर बनवलेला आहे आणि क्रिप्स इतका झालेला आहे, अगदी कुरकुर असा हा आवाज येतोय ना, आपण बघू पण शकतात खूप अगदी एकसारखं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. तर मी ज्या टिप्स आता मी इथे चटणी होती म्हणून तयार केली, जर आपल्याकडे नसेल ना तर आपण अगदी तसाच देऊ शकतात. नक्की ट्राय करून बघा, मुलं खूप आवडीने खातील. तर ज्या मी छोट्या छोट्या काही टिप्स दिलेल्या आहेत ना त्या फॉलो करा, आपला अगदी मार्केटसारखा हा पेपर डोसा रेडी होईल, चीजी डोसा म्हणू शकतात. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.